नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे लाहे चुरमुरे कसा बनवायचा. लाहे आपण नागपंचमीला लाहेचे चुरमुरे बनवतो, ते कसं बनवायचं ते पाहूयात. रक्षाबंधन आणि नागपंचमी ह्या दोन्ही सणाला आपण लाहेचा चुरमुरे बनवतो. तर ह्या लाहेचे चुरमुरे चिवडा कसा बनवायचा ते पाहूयात. तर इकडे आपण घेतलेला आहेत पाव किलो लाहे घेतलेले आहेत, पाहू शकता इथे. आणि इकडे डाळे घेतलेले आहेत, शेंगदाणे थोडेसे घेतलेले आहेत, जिरं, हळद आणि तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट. आणि इकडे दोन कांदे कापून घेतलेले आहेत मोठे, दोन पातळ उभे कांदे कापून घेतलेले आहेत. पाहू शकता इकडे संपूर्ण तयारी करून घेतलेली आहे. आता आपण फोडणी द्यायचं आहे. लाहे चुरमुरे, हळद, मीठ, तिखट हे सगळं आपण इकडे घेतलेलं आहे. आता इकडे कढई ठेवूयात गॅसवर, छान गरम होऊ द्यायचं आहे. गरम झालं की त्यात दोन चमचे तेल घालून घ्यायचे आहेत. दोन चम्मच तेल घालून घेतलं, तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान कडक गरम होऊ द्यायचं आहे. तेल एकदाचं गरम झालं की त्यात आपण आधी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे घालून पाहू शकता हलकंसं तेल गरम होत आहे आपलं. छान तेल कडक करून घ्यायचं. गरम झाल्यास, खूप गरम झाल्यास थोडंसं स्लो करून घ्यायचं. आता इकडे आपण शेंगदाणे घेऊयात. शेंगदाणे घेतलेले आहेत थोडे, पाव किलोसाठी खूप जास्त नाही लागत, तर पाव किलोसाठी आपण हे बनवत आहे लाहेचे चुरमुरे. तर इकडे आपण शेंगदाणे घालून घेतले, छान फिरवून घ्यायचं, छान तळून घ्यायचं, कच्चं कच्चं नाही ठेवायचं, छान व्यवस्थित फिरवून तळून घ्यायचं छान. आता तळून झालेलं आहे, आता आपण काढून घ्यायचं. आता आपण फोडणी देऊन घ्यायचं आहे त्यात. आता त्यात आता आपण जिरे घालूयात, एक चम्मच आपण जिरे घालून घेऊयात. मस्त अशी तडतडत आहेत आपले जिरे. त्यानंतर आपण कांदे घालून घेऊयात आणि छान फिरवून घेऊयात.
कांद्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्याचा चव खूप अप्रतिम लागतो. छान तळून घ्यायचा, कच्चा कच्चा नाही ठेवायचा आहे. व्यवस्थित फिरवून घ्यायचं. गॅसचं फ्लेम फास्ट ठेवला तरी चालेल, मीडियममध्ये ठेवा म्हणते मी तुम्हाला. कसं म्हणजे कसं कांदा व्यवस्थित छान कडक व्हायला पाहिजे. आपण भाजून घ्यायचं आहे कांद्याला. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहत रहा नवनवीन रेसिपीज Ankita recipe Marathi या चॅनलवर जाऊन. तर इकडे हलकंसं हलकंसं कांदा आपलं गोल्डन ब्राऊन होत आहे. आणखीन आपण फिरून घ्यायचं आणखीन पाच मिनिट. कांदा छान तळला गेला पाहिजे, त्याचं चव अप्रतिम लागते. कांदा आपण चुरमुरेमध्ये म्हणजे लाहेचा चिवडा बनवण्यासाठी आपण हे कांदा तळून घेत आहे. खूप असं तेल नाही लागत हे लाहेचे चुरमुरे चिवडा बनवायला. नागपंचमी आणि रक्षाबंधन स्पेशल आहे. इकडे पाहू शकता झालेले आहेत आपले कांदे, हलकंसं कलर आलेला आहे. आता आपण लाल तिखट घालून घेऊया. मी दीड चम्मच लाल तिखट घालून घेतला आहे. आता आपण हळद घालून घेऊया अर्धा चम्मच. मग त्यात डाळे घालून घेऊयात आणि व्यवस्थित फिरवून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. यातूनही कांद्यामध्ये तिखट मीठ छान घुसला पाहिजे. खाताना खूप टेस्टी लागतो. कांदा घालून नक्की ट्राय करा. मी हे अशा पद्धतीने नागपंचमीला आणि रक्षाबंधनला बनवत असते, तुम्हीही नक्की ट्राय करा. लाहे चिवडा अप्रतिम लागतो. आता तळलेल्या शेंगा घालूयात, तेही मिक्स करून घेऊयात. आता आपण मीठ घालून घेऊया एक चम्मच आणि व्यवस्थित मिर फिरवून घेऊयात. आता छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. शेंगदाणे वगैरे सगळं घालून घेतलं त्यात. आता आपण तयार झालेलं आता आपण थोडंसं फिरवून घ्यायचा, तिखट मीठ एकजीव हो होऊ द्यायचा. आता आपण लाहे चुरमुरे ह्यात घालून घेऊयात. लाहे चुरमुरे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाच मिनिटासाठी आपण गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा आहे आणि हे फिरवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचा. मग लाहे चिवडा तयार होतो आपला. खाताना तर अप्रतिम लागतो. ही डिलिशियस चुरमु चिवडा रेसिपी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडणारच ही खात्री आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता एकजीव करून घ्यायचा चांगला चांगला एकजीव करून घेऊयात. पाहू शकता इकडे मिक्स करू मिक्स होतच आहेत आपले लाहे चुरमुरे. झालेले आहेत आपले चिवडा. लाहे चिवडा आपला तयारच झालेला आहे. आता छान थोडंसं कुरकुरीत करण्यासाठी हलकं स्लो फ्लेमवर ठेवून थोडं थोडंसं हलकंसं फिरवून घ्यायचं आहे आपण. पाहू शकता मस्त शेंगदाणे डाळे छान दिसत आहेत आणि खाताना सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही एकदा बनवून तर पहा, पुन्हा पुन्हा बनवाल. तर इकडे आपले लाहे चिवडा तयार आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. गॅस बंद करून घेऊयात. आता गॅसचा फ्लेमही आपण बंद करून घेतलेला आहे. छान थोडंसं गरम कढईत आणखीन थोडंसं ठेवून घेतलं तर आता आपण व्यवस्थित फिरवून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. पाहू शकता अप्रतिम झालेले आहेत. एका प्लेटमध्ये आपण सर्व करून घेत आहे. पहा हा डिलिशियस लाहे चुरमुरे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन रेसिपीज पाहत राहा. Ankita recipe Marathi या चॅनलवर पाहत राहा आणि पुन्हा भेटूया नवनवीन.